नमस्कार, आपण बघत आहात शोध सत्य बातमीपत्र न्यूज, जनसामान्यांचा बुलंद आवाज. मुख्य संपादक रवी बालाजी फडणीस.
नमस्कार. आज अ, शिवणी बु, तालुका औसा, जिल्हा लातूर इथे शिवसाम गणपतराव सगरे यांच्या शेतामध्ये शॉर्ट सर्किटमुळं जवळपास चार एकर ऊस जळालेला आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, आग कशामुळं लागली आणि किती नुकसान झालेलं आहे आणि त्याची भरपाई किंवा पुढं काय म्हणतायत, त्यांचं म्हणणं आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी शिवसाम गणपतराव सगरे, शिवणी बु, तालुका औसा, जिल्हा लातूर. साधारणतः एक वाजता माझ्या शेतामध्ये लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे अ, ऊसाला साधारणतः चार एकर माझा ऊस होता, ऊसाला शॉर्ट सर्किट सर्किटमुळे आग लागली. तर साधारणतः माझं अ, दोन ते अडीच लाख रुपयापर्यंतचं नुकसान झालेलं आहे. तरी मी लाईनमॅनला वे वेळोवेळी सांगितलं होतं की बाबा ही तार खाली आली आहे, या तारीचा काहीतरी बंदोबस्त करा. तर त्यांनी कसल्याही प्रकारचं इथं रिप्लाय किंवा कोणत्याही प्रकारचं लाईनमॅननी कारवाई केलेली नाही. तरी मला शासनाकडून किंवा लाईट खात्याकडून ही नुकसान भरपाई मिळावी ही नम्र विनंती. नमस्ते.